नमस्कार, आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेमधील उच्च प्राथमिक शाळांमधील अंशकालीन निदेशकांची नियुक्ती करणे व सुधारित धोरण निश्चित करण्याबाबतची माहिती घेणार आहोत. कला शिक्षकांसाठी तसेच विविध प्रकारचे अंशकालीन निदेशक सर्व शिक्षक आहेत, या सर्वांसाठी एक आनंदाची बातमी आहे, ती म्हणजे अंशकालीन निदेशक कला शिक्षण तसेच अंशकालीन निदेशक शारीरिक शिक्षण आपल्या स्क्रीनवर दिसत असल्याप्रमाणे अंशकालीन निदेशक कार्यानुभव शिक्षण या सर्व शिक्षकांसाठी आनंदाची बातमी आहे, ती म्हणजे या सर्व शिक्षकांच्या नवीन शासनाच्या नियमानुसार दिनांक 5 मे 2025च्या आदेशानुसार शासनाच्या GRनुसार नवीन पदांबाबत स्पष्ट धोरण आलेलं आहे आणि ही एक आनंदाची बातमी असून अंशकालीन निदेशकांच्या पदावर नियुक्त होण्यासाठी शैक्षणिक अर्हता व व्यावसायिक पात्रता खालीलप्रमाणे निश्चित करण्यात आलेली आहे. तर बघा, या अंतर्गत आपल्या सर्व शिक्षक बंधू आणि भगिनी यासाठी शासनाचा एक निर्णय झालेला आहे आणि तो निर्णय म्हणजे उच्च न्यायालयाच्या या आपल्या स्क्रीनवर दिसत असल्याप्रमाणे सदर पदांचे कायम संवर्ग निर्माण करे सदर पदांना अंशकालीन निदेशक असे पदनाम देण्यात येत असून राज्यातील शाळांमध्ये 6 ते 8 मधील आधारवैध असलेल्या किमान 100 विद्यार्थी संख्या पटसंख्या असलेल्या किंवा त्यापेक्षा अधिक विद्यार्थी संख्या असलेल्या शाळांना 3 अंशकालीन निदेशकांची पदे बालकांचा मोफत व शैक्षणिक सक्तीचा शिक्षणाचा हक्क नियम 2009 मधील तरतुदीनुसार निर्धारित करण्यात यावं. म्हणजे बघा, ज्या शाळांमध्ये किमान 100 आणि त्यापेक्षा जास्त विद्यार्थी संख्या असेल त्यांच्यामध्ये 3 अंशकालीन निदेशकांची पदे भरण्यात येणार आहेत. यासाठी या पदांचे निर्धारण 3 सप्टेंबर 2030 सप्टेंबरच्या दिनांकात शाळेत शिकत असलेल्या आधारवैध विद्यार्थ्यांच्या आधारे करण्यात येईल. जिल्हा परिषद यांनी दरवर्षी मुख्य कार्यकारी अधिकारी यांना पदनिर्धारण करणे बंधनकारक असेल. अंशकालीन निदेशकांच्या कामाचे स्वरूप कायम संवर्ग निर्माण झाल्यानंतर यापूर्वी कार्यरत असलेल्या अंशकालीन निदेशकांचे एक पॅनल केंद्र स्तरावर तयार करण्यात येईल. सदरचे अंशकालीन निदेशक वयाच्या 58 वर्षापर्यंत कार्यरत असतील. बघा, ही सर्वात महत्त्वाची बाब आहे. अंशकालीन निदेशकांच्या कायम संवर्ग निर्माण झाल्यानंतर तो 58 वर्षापर्यंत काम करणार आहे. दरवर्षी संच मान्यतेनंतर आधारवैध विद्यार्थी संख्येच्या आधारे पदाची निश्चित झाल्यानंतर उपलब्ध होणाऱ्या अंशकालीन निदेशकांच्या पॅनलमधून कला, क्रीडा व कार्यानुभव या 3 कला, क्रीडा व कार्यानुभव या विषयांसाठी अंशकालीन निदेशक उपलब्ध करून देण्यात येतील. तसेच अंशकालीन निदेशकाचे संवर्ग कायमस्वरूपी असेल तर तथापि सदर अंशकालीन पदावर नियुक्त करण्यात येणारे अंशकालीन निदेशक यांची नियुक्ती ही त्या पदावर दर शैक्षणिक वर्षात जास्तीत जास्त 10 महिन्याच्या कालावधीकरिता 15 जून ते 15 एप्रिल या शैक्षणिक वर्षाच्या कालावधी करण्यात यावी.
याच्या ज्या काय आता नियम व अटी आहेत त्या आपण आता बघूया. कशा प्रकारे अंशकालीन निदेशक आहेत, कला शिक्षक वगैरे सर्व. बालकांचं मोफत आपल्या स्क्रीनवर दिसत असल्याप्रमाणे 100पेक्षा जास्त पटसंख्या असलेल्या शाळांनाच हे पद आपल्याला भरता येणार आहे. प्रत्येक वर्षी UDISनुसार इयत्ता 6वी ते 8वीच्या पेक्षा जास्त आदरवैध विद्यार्थी पटसंख्येच्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळांमध्ये कला, क्रीडा व कार्यानुभव विषयासाठी प्रत्येकी एक याप्रमाणे शाळांनी या 3 पदे निर्धारित होणार आहे. नव्याने रिक्त होणाऱ्या पदावर नियुक्तीसाठी किमान वयोमर्यादा 18 वर्षे असेल. सदर अंशकालीन निदेशक हे वयाच्या 58 वर्षापर्यंत कार्यरत असेल. दर कामकाजाच्या दिवशी प्रत्येक वर्गासाठी इयत्ता 6वी ते 8वी शाळेच्या वेळेनुसार वेळापत्रकानुसार प्रत्यक्ष अध्यापन निरीक्षणाची जबाबदारी केंद्र प्रमुख मुख्याध्यापक यांच्या मार्फत देण्यात यावी. आता याची नियुक्तीची कार्यपद्धती कशा प्रकारची ती बघूया आपण. नव्याने निर्धारित होणाऱ्या पदासाठी आपल्या स्क्रीनवर दिसत असल्याप्रमाणे ही सर्वात महत्त्वाची बाब आहेत. नव्याने निर्धारित होणाऱ्या पदासाठी संबंधित शाळा व्यवस्थापन समितीने उपलब्ध होणारी रिक्त पदे विचारात घेऊन दरवर्षी 20 मे पूर्वी जाहिरात द्यावी. अर्ज मागून उमेदवारांच्या 100 गुणांची मुलाखत घेऊन उमेदवारांची निवड करावी. जाहिरातीचा नमुना सोबत परिच्छेद 2मध्ये जोडलेला आहे. अतिथी निदेशकाची पदे नियुक्ता रद्द करणे. दिनांक 1 सप्टेंबर 2017च्या शासन नियमानुसार अतिथी निदेशकांची जी पदे निर्माण करण्यात आली ती सर्व पदे रद्द करण्यात येत आहेत. वयोमर्यादा 18 वर्षे असेल. अंशकालीन निदेशकांच्या पदावर नियुक्त होणाऱ्या शैक्षणिक अर्हता व व्यावसायिक पात्रता खालीलप्रमाणे असेल. आपल्या स्क्रीनवर दिसत असल्याप्रमाणे जे जे अंशकालीन निदेशक असतील त्यांच्या पात्रता याप्रमाणे आहेत. अंशकालीन कला शिक्षक यांच्यासाठी किमान 2 वर्ष कला शाळा प्रमाणपत्र परीक्षा उत्तीर्ण असायला हवे. शिक्षकांची पदविका, कला शिक्षक पदविका, ATD किंवा आर्ट मास्टर प्रमाणपत्र किंवा जे उमेदवार उच्च माध्यमिक शाळा प्रमाणपत्राची परीक्षा उत्तीर्ण झाले आहेत आणि कला शिक्षकाची पदविका धारण करत आहेत या सर्वांसाठी हे असेल. किंवा GD art painting उपयोजित कला किंवा कला शिक्षकांची पदविका हे सुद्धा चालणार आहेत. DP DEd धारक असेल. BFO painting उपयोजित कला शिक्षकांची पदविका ATD किंवा DP Ed अशा अर्हता धारण केलेल्या उमेदवारांना सुद्धा प्राधान्य देण्यात येईल. इयत्ता 12वी किंवा कला व प्लस कला संचालनाचे सामान्य पदविका किंवा नृत्य, गायन, नाट्य किंवा वादन विषयातील गंधर्व महाविद्यालयाची किंवा मान्यताप्राप्त विद्यापीठाची विशारद पदवी समकक्ष अर्हता चालेल. अशा प्रकारचे कला अंशकालीन निदेशक कला शिक्षण याची पदं आपण भरू शकतो आणि आपण अप्लाय करू शकतो. त्यासाठी ही पदं आपल्याला पात्रता असायला हवी. अंशकालीन निदेशक शारीरिक शिक्षणासाठी कोणत्याही शाखेतील पदवी प्लस BPEd किंवा समकक्ष अर्हता. अंशकालीन कार्यानुभव यासाठी कोणत्या शाखेतील पदवीधर असायला हवा, हस्तकला, गृह विज्ञान, कार्यानुभव, किमान 6 महिन्याचा अभ्यासक्रम प्रमाणपत्र धारक असायला हवे. सध्या कार्यरत असलेल्या अंशकालीन निदेशकांना वर नमूद केल्याप्रमाणे शैक्षणिक अर्हता धारण करत नसतील तर त्यांना पुढील 3 वर्षात निकषानुसार आवश्यकता धारण करणे बंधनकारक राहील. म्हणजे आता आपण जे कार्यरत आहे त्या लोकांकडे पदवी नसेल तर ते 3 वर्षामध्ये ती पदवी आपली मिळू शकता. मानधन हे आपल्या स्क्रीनवर दिसत असल्याप्रमाणे इयत्ता 6वी ते 8वी उच्च प्राथमिकसाठी करण्यात येणार. त्यामुळे अंशकालीन निदेशकांना 48 तासिकांच्या अध्यापनाकरता 12,000 रुपये, अंशकालीन निदेशकांनी 48 तासिकपेक्षा अधिक काम केल्यास त्यांना 200 रुपये प्रति तासिका याप्रमाणे 18,000 रुपये इतके कमाल मानधन देण्यात येणार आहे. ही योजना फक्त अंशकालीन निदेशकांसाठी लागू आहे, सर्वांनी ज्ञात करून घ्यायचं आहे. जे अंशकालीन निदेशक आहे यांच्यासाठीच ही योजना लागू आहे. या शाळा व्यवस्थापन समिती स्तरावर अंशकालीन निदेशकांनी नियुक्त करण्यात यावी यासाठी खालील निवड समिती असेल, केंद्रप्रमुख अध्यक्ष असतील, शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष सदस्य असतील, शाळा ज्या गावात आहे त्या शाळेचे मुख्याध्यापक, वरिष्ठ शिक्षक, सदस्य, सचिव असतील. आणि अंशकालीन निदेशकांची नियुक्ती प्रतिवर्ष सप्टेंबर अखेर उपलब्ध होणाऱ्या युडायस संच मान्यतेनुसार होणाऱ्या पटसंख्येनुसार जिल्हा परिषदेच्या 6वी ते 8वीसाठी 100पेक्षा जास्त पटसंख्येच्या आधार प्रमाणित उपलब्ध शाळांनुसार संख्येनुसार राहील. त्यामुळे अंशकालीन निदेशकांची पदसंख्या कमी जास्त होऊ शकते. याकरिता प्रतिवर्षी युडायसमधील उपलब्ध होणारी पात्र शाळा संख्या ग्राह्य धरण्यात यावी, त्याप्रमाणे पुढील शैक्षणिक वर्षासाठी नियुक्ती करण्यास मान्यता देण्यात येत आहे. तर अशा प्रकारे अंशकालीन निदेशकांच्या बाबतचा आजच्या व्हिडिओमध्ये आपण माहिती बघितली. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे यासाठी आपल्याला जी पात्रता लागणार आहेत, स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये उच्च प्राथमिक शाळांमध्ये अंशकालीन निदेशकांची नियुक्ती करणे व सुधारित धोरण निश्चित करणे बाबतची सर्व आपण या व्हिडिओमध्ये बघितली. आणि केंद्र शासनाच्या <clears throat> अंशकालीन निदेशक ए कला शिक्षण बी आणि शारीरिक शिक्षण व आरोग्य सी कार्यशिक्षण कारण व्याकरण नेमणुकीची तरतूद आहे. आणि प्राथमिक शाळांच्या विद्यार्थी पटसंख्या 100पेक्षा जास्त आहे अशाच ठिकाणी आपल्याला ही नियुक्ती करायची आहे. अशाच ठिकाणी आपण अप्लाय करू शकतात. अशाच प्रकारचे व्हिडिओ बघण्यासाठी आमचं चॅनल the solution Guruji subscribe करा, शेअर करा. धन्यवाद.